मराठी कथा सासुबाई थोड समजुन घ्या ना भाग चौथा. रोहिणीताईंचे बदललेले वागणे आज कोणाच्याच पसनी पडेना. सकाळी मैत्रिणीसोबत फोनवर बोलल्यापासून झालेला हा बदल आणि अचानक घरात पसरलेली शांतता, त्यामुळे हसऱ्या खेळत्या घरालाही जणू आता रडू येत होते. इन मिन चार माणसे घरात. लेक सासरी गेली आणि त्यानंतर 6च महिन्यात सुनेच्या रूपात ही दुसरी लेक घरी परतली म्हणून आनंदी असणाऱ्या अनंतराव आणि रोहिणीताईंनी सुनेला लेकीची माया लावण्यात कोणतीही कमी ठेवली नाही. परंतु अचानक सासूच्या वागण्यातील बदलाने प्रणाली मात्र पुरती गोंधळली. तिने जेव्हा स्पष्टपणे काही गोष्टी रोहिणीताईंना विचारल्या तेव्हा त्यांनाही ते अपेक्षित नव्हतेच मुळी. तिच्या स्पष्ट बोलण्याचा त्यांनाही राग आला होता थोडा. एरवी प्रणालीला मनापासून रेसिपी शिकवणाऱ्या रोहिणीताई आज मात्र स्वतःच भाजीला फोडणी द्यायला पुढे सरसावल्या. लेक म्हणून सुनेला वागवण्याचा निश्चय करणाऱ्या रोहिणीताईमधील सासू आता हळूहळू जागी व्हायला सुरुवात झाली होती. एकाच दिवसात घरातील संपूर्ण वातावरण अचानक बदलून गेलं. तशा रोहिणीताई खूप वाईट होत्या असं नाही, पण मैत्रिणीच्या बोलण्याचा त्यांच्यावर खूप परिणाम झाला होता. थोडा जास्तच विचार करण्याचा त्यांचा स्वभाव त्यांनाच आता त्रासदायक ठरत होता. रात्री जेवतानाही नेहमीपेक्षा शांतताच होती घरात. रात्री जेवतानाही नेहमीपेक्षा शांतताच होती घरात. काय गं प्रणाली, मगाशी काय सांगणार होतीस तू? घरातील शांतता सासरेबुवांना सहन होईना म्हणून त्यांनी प्रणालीला प्रश्न केला. काही नाही बाबा, जास्त काही विशेष नाही. मग प्रणाली म्हणत प्रणाली खाली मान घालून जेवण करू लागली. प्रतीकला देखील खूप वाईट वाटत होते, पण आई आणि बायको यात कोणा एकीची बाजू घेऊन चालणार नव्हते. अनंतरावांना ज्या गोष्टीची भीती वाटत होती नेमकी तेच व्हायला सुरुवात झाली होती. रोहिणी, तू चुकत आहेस, असे नको वागूस. अगं, तुझ्या वागण्याने ती पोरगी दबून राहायला लागली आहे. एरवी इतकी बडबड करणारी प्रणाली आता बोलताना सुद्धा विचार करते. तिला समजेना नेमकं काय सुरू आहे ते. तुझे वागणे जर असेच राहिले ना तर तुमच्या दोघींच्या नात्यात दुरावा येईल हे लक्षात ठेव तू. हे असेच व्हायला हवे आहे का तुला? रात्री पुन्हा एकदा अनंतरावांनी बायकोला समजावले. मी चुकीची वाटणार तुम्हाला? त्यांच्या वागण्यात कितीही बेजबाबदारपणा वाढत चालला आहे हे नाही दिसत तुम्हाला? अगं पण या आधी तुला कधी तो जाणवला नाही आणि मग आत्ताच का? तिकडे प्रणाली आणि प्रतीक दोघेही तितकेच टेन्शनमध्ये होते. प्रतीक, काही चुकतंय का रे माझं?
रडवल्या सुरात प्रणालीने विचारले. का गं, असं का वाटतंय तुला? मला तर नाही वाटत तसे काही. मग आईंना नेमकं काय झालंय तेच कळेना. खूप तुटकपणे वागल्या रे त्या आज माझ्याशी. मनाला खूप लागली त्यांचं बोलणं. मनाला खूप लागलंय त्यांचं बोलणं. मला असं वाटतंय, म्हणजे फक्त शंका बरं का. आपण असं उठसूट सारखं बाहेर जातोय ना कदाचित म्हणून तर आईंना राग नसेल ना आला? गप गं, असा काही विचार करू नकोस. आई तर टिपिकल सासवांसारखी अजिबात नाही. मग दुसरे काय कारण असू शकते? विचार करून करून माझे तर डोकेच बंद पडायची वेळ आलीये. जास्त विचार नको करूस. झोप आता. सकाळी ऑफिस आहे, लवकर उठायचे आहे. प्रतीक, मी उद्या सुट्टी घ्यायचे ठरवले आहे. तसा मेल पण केलाय ऑफिसमध्ये. सरांनाही मेसेज टाकलाय. सकाळी पुन्हा एकदा फोन करून सांगेन त्यांना. काय? का अगं पण का? मला हे असं मन मारून नाही जगता येत रे प्रतीक. कारण जरी मला माहीत नसले तरी आई माझ्यामुळे दुखावल्या गेल्यात हे मात्र मी खात्रीने सांगू शकते. काही प्रॉब्लेम्स हे वेळीच सोडवायला पाहिजेत, अन्यथा गैरसमजांचा डोंगर उभा राहील घरात. कसं हसत खेळत वातावरण असेल तर छान वाटतं. मलाही तेच आवडतं. पण काल आपल्या घरात काहीतरी वेगळंच सुरू होतं असं वाटलं मला. म्हणूनच उद्या मी सुट्टी घ्यायचे ठरवले आहे. मी बोलून पाहू का आईंसोबत? म्हणजे नेमकी तिला कसला राग आलाय ते तरी समजेल. नाही, नको. त्याची काही गरज नाही. खूप भोळा आहेस रे प्रतीक तू. काही गोष्टी पटकन नाही लक्षात येत तुझ्या. पण असो, प्रॉब्लेम तर माझ्यामुळे क्रिएट झाला असेल तर तो सोडवण्यासाठी देखील मलाच प्रयत्न करायला हवे. तू आमच्यात नको पडूस. मी बघते काय करायचे ते. पण विश्वास ठेव माझ्यावर, सगळं काही ठीक होईल. पुन्हा एकदा आपलं घर आनंदाने बागडू लागेल. प्रणालीच्या ह्याच स्वभावावर तर प्रतीक फिदा झाला होता. स्वतःच स्वतःचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी ती नेहमी तत्पर असायची. जग काय म्हणेल यापेक्षा मला काय वाटतं या गोष्टीला अधिक महत्त्व देणारी अशी ती प्रणाली. आता उद्या ती नेमकं काय करणार याचीच उत्सुकता होती प्रतीकला. रोहिणीताईंच्या मनातील राग घालवण्यासाठी, त्यांना वठणीवर आणण्यासाठी नेमकं काय करणार आता प्रणाली? जाणून घेऊया पुढील भागात.